श्री swami samarth. स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेलं आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन कितीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंतकोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहेत, मी त्यांचा बाळ आहे, त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेलं आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अभेद्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपलं प्रामाणिक कार्य करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे. आपली भक्ती, आपली श्रद्धा आणि सेवा ही कधीच लोकांवर बळजबरीनं लादायची नाही. त्याऐवजी आचरण करत आपल्या भक्तीच्या शक्तीचं तेज इतकं प्रखर करायचं की आपल्या जीवनात सुख समृद्धी, आनंदाचा प्रकाश तेजोमय व्हायलाच हवा. आणि आपले तेजोमय जीवनाकडे बघून निश्चितच इतर लोकांमध्ये आपोआप ईश्वर भक्ती करण्याची प्रेरणा निर्माण व्हायला हवी. माझ्या मुला, या कलियुगात तुला पुढे चालत असताना प्रत्येक पाऊल सावधगिरीनं टाकायचं आहे, कारण या कार्यामध्ये, या प्रवासात तुला मदत करतील असं कुणाकडून अपेक्षा ठेवू नकोस. अपेक्षा ठेवायचीच असतील तर स्वामींकडून ठेव आणि त्याआधी स्वतःकडे ठेव. स्वतःकडे आत्मपरीक्षण कर आणि तुझा स्वतःवर विश्वास असेल, स्वामींवर विश्वास असेल तर तुला कुणाच्याही मदतीची गरज पडणार नाही, तुला कुणाच्याही सहकार्याची वाट पाहावी लागणार नाही. कारण माझ्या मुला, या कलियुगामध्ये तुला स्वतःहून सहकार्य करतील असं शक्य नाही आहे. असं तू गृहीत धरून चालूच नकोस की तुला कोणी मनापासून सहकार्य करतील, कारण या प्रवासामध्ये तुला एकट्याने चालायचं आहे असं समजू नको. तू एकटा आहेस, कारण नेहमी मी तुझ्यासोबत आहे. तुझे आपले म्हणणारे तुझ्यासोबत नसतील, पण त्यावेळी तुझी स्वामी माऊली तुझ्यासोबत नक्कीच असेल. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचत असते. म्हणून तळमळीनं मला आठव. तुझ्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेनं माझ्या भावनेचं बळ दे आणि बघ त्यानंतर तुझा प्रत्येक शब्दनशब्द कसा प्रत्यक्षात प्रगट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेन. कारण बाळा, समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचं समाधान दिसत नसेल तरीही जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य अवधूत स्वामी रायाची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचं आहे. बघा, निश्चितच समस्या सुटते आणि तुझं मन स्वामींच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने आतोनात भरून जाईल. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, तू ज्या मार्गावर चालत आहेस तो मार्ग सोडू नकोस. तू प्रामाणिक आहेस आणि तुझा स्वतःवर स्वामींवर विश्वास असेल तर तू घाबरू नकोस. तुझं कार्य तू करत राहा. निश्चितच तू तुझ्या यशाच्या अगदी जवळ पोहोचला आहेस. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेव अस्तित्व आहे जे माझ्या कुणापासून वेगळा नाही. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तो सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा अंश आहे. माझ्या मुला, जीवनात तुझा कुणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका. कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळं करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरात कधीही नसतं. सृष्टी निर्माण करणाऱ्याला देव म्हणतात आणि आपल्या संकटांना हरणाऱ्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात, जे नेहमी तुझ्या पाठीशी आहेत, तुझी स्वामी माऊली. आयुष्यात काही जागा मोकळ्या राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या लोकांचा सहवास अजिबात करू नकोस, नाहीतर तुझं आयुष्य जिवंतपणीच उद्ध्वस्त होऊन जाईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींवर विश्वास ठेव. कधीकधी ते सुद्धा भेटतं ज्याची तू कधी अपेक्षासुद्धा केलेली नसतेस. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी तुझ्या जवळून निघून जातात. त्यामुळं जे तुझ्या जवळ आहे ते प्रेमाने सांभाळ, आणि मग त्या वस्तू असोत किंवा तुझी माणसं. बाळा, उशीर होईल पण सगळं चांगलं होईल. तुला जे पाहिजे तसंच होईल. दिवस वाईट आहेत पण तुझं आयुष्य वाईट नाही. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा तुझ्यासाठी कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेव, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असेल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साथ दे.
माझ्या मुला, नेहमी लक्षात ठेव, स्वामी कुठल्याही स्वरूपात परीक्षा बघू शकतात. फक्त तुला या परीक्षेत पास व्हायचं आहे आणि ते कसं ते तुझ्या हातात आहे. बाळा, शांतपणे ऐक. स्वामी कोणत्याही संकटात तुझ्यासोबत राहतील आणि तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होणारच. बाळा, तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागत आहे का? मग हा स्वामी संदेश नक्की ऐक. दिसता क्षणी स्वामींच्या मस्तकावरील अष्टगंधाला स्पर्श कर. अडथळे दूर होऊन नशीब चमकू लागेल. आज सर्वात मोठा सोमवार, अशक्यही शक्य करतील स्वामी. मोजून 5 मिनिटे ऐक, तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. माझ्या मुला, तुझ्यासमोर हा व्हिडिओ आला आहे, हा स्वामी संदेश आला आहे, तर तू दुर्लक्ष न करता स्वामी संदेश ऐकून तर बघ. ज्या अडचणीतून, ज्या संकटातून तू मार्ग काढत आहेस, जे प्रश्न तुला सतावत आहेत, त्या सगळ्यांची उत्तरं तुला आज मिळतील. तुझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत, जे वादळ तुझ्या मनामध्ये चालू आहे ते शांत होईल आणि तुझ्या मनाला समाधान मिळेल. आयुष्यामध्ये तू ज्या मार्गावरती येऊन पोहोचला आहेस, जिथे तुला मार्ग सापडत नसेल, त्या मार्गावरती तुझे स्वामी तुझ्यासोबतच आहेत. फक्त लक्ष देऊन, संयम ठेवून, दुर्लक्ष न करता आज हा स्वामी संदेश ऐकून तर बघ. स्वामींना एक हाक देऊन तर बघ. माझ्या मुला, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन आणि सदैव तुझे रक्षण करीन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. आज स्वामी बोध देऊन सांगत आहेत, मी कुणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेवच अस्तित्व जे कुणापासून वेगळं नाही, कुणी माझ्यापासून वेगळं नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस.